राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही एटीन न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यात वीज पडून एक युवक भाजून गंभीर जखमी तर दुसऱ्या युवकाला जोरदार विजेचा धक्का. सुरगाणा तालुक्यात सकाळपासूनच पावसाने जोर धरला होता. दुपारी अडीच वाजेच्या सुमारास मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह घाटमाथ्यावर घागबारी, उंबरपाडा, सराड, हरण टेकडी, संजयनगर, वटाबारी परिसरात जोरदार पाऊस झाला. याचवेळी संजयनगर शिवारात टमाटे लागवड करीत असलेले धर्मराज देवराम गायकवाड, राहणार उंबरपाडा, यांच्यावर वीज पडल्याने उजव्या खांद्याला भाजून गंभीर जखमी झालाय. तर त्याचाच शेजारी काम करत असलेला युवक मनोज काशीनाथ चौधरी, वय एकवीस, राहणार चिखली, यास विजेचा धक्का बसला. या दोघांना तातडीने बोरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले. धर्मराजला पुढील उपचारासाठी नाशिक जिल्हा शासकीय ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले, तर मनोज याच्यावर बोरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहेत. दरम्यान धर्मराजचे काका यशवंत गायकवाड, आई मीनाबाई गायकवाड, भाऊ रोशन गायकवाड हे काही अंतरावर असल्याने ते विजेच्या धक्क्यापासून वाचल्याने जीव भांड्यात पडला. याबाबत घागबारीचे पोलीस पाटील गोपाळ गायकवाड यांनी तलाठी हेमंत लहांगे यांना खबर दिली असून तहसीलदार रामजी राठोड यांनी जिल्हा नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन विभागास माहिती दिली आहे. तलाठी यांनी पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी मनोज चौधरी, सुरगाणा.